स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. मोटरसायकल चोरी करणारा चोरटा जेरबंद. 93,000 रुपयाच्या चार मोटरसायकली हस्तगत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने 25/3/2024 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस शिपाई अभिजित ठाणेकर, पोलीस शिपाई रोहन गस्ते यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की बहादूरवाडी ते कोरेगाव जाणाऱ्या रोडलगत असलेल्या मोबाईल टॉवरजवळ राहणाऱ्या इसमाकडे चोरी केलेल्या मोटरसायकली असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे बहादूरवाडी ते कोरेगाव जाणाऱ्या रोडवर मोबाईल टॉवरजवळ पत्र्याच्या शेडमध्ये राहणारे संशयित बाल अपचारी यांच्या राहत्या घराजवळ जाऊन पंच व त्यांच्या नातेवाईकांसमक्ष मिळालेल्या बातमीप्रमाणे त्यांच्याकडे विचारणा केली असता त्याने प्रथमतः उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यास त्याचे नातेवाईक समक्ष विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने सांगितले की गणपती मंदिर सांगली, घाट रोड मिरज आणि चिंचणी वांगी येथून तीन शाईन मोटरसायकली, आष्टा येथून बजाज कावासाकी मोटरसायकल चोरली असल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी सांगली, मिरज, कुपवाड, चिंचणी आणि वांगी आष्टा पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेखावरील मोटरसायकल चोरीचे दाखल असलेल्या गुन्ह्याबाबत माहिती घेतली असता सदरच्या मोटरसायकली चोरीस गेल्याबाबत गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच सदरच्या मोटरसायकली पुढील तपास कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केल्या. सदर जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करत आहेत.